बोरगावच्या विकासासाठी निधीची कमतरता नाही, आमदार शशिकला जोल्ले यांची ग्वाही. बोरगाव शहराच्या विकासासाठी निधीची कोणतीच कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. बोरगाव येथे अल्पसंख्याक मायनॉरिटी फंडातून मंजूर झालेल्या 3 कोटी 10 लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आमदार जोल्ले म्हणाल्या, निपाणी मतदारसंघातील बोरगाव हे लोकसंख्येने दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर असून या शहराला आतापर्यंत 100 कोटीहून अधिक विकास निधी दिला आहे. अजूनही अनेक कामे प्रलंबित असून ती पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नगरसेवक शरद जंगटे यांनी फक्त काम सांगावे, आम्ही ते पूर्ण करू. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी बोरगाव शहरात भाजपाला शरदराव जंगटे यांच्यासारखा प्रामाणिक कार्यकर्ता मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. बोरगाव शहराला स्वच्छ व सुंदर बनवण्याचं ध्येय असून विकास कामांच्या माध्यमातून ते लवकरच प्रत्यक्षात उतरेल असं आश्वासन त्यांनी दिलं. नगरसेवक शरदराव जंगटे यांनी जोल्ले दाम्पत्यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास करणे शक्य असल्याचे सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच भाजप कार्यकर्ते आणि नगरसेवकांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमास हाल शुगर्सचे संचालक रामगोंडा पाटील, युनुस मुल्लानी, जितेंद्र खोत, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक महावीर चौगले यांच्यासह पंचक्रोशीतील कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.